हरिभक्तपरायण जरांगे दादा यांच्या शब्दाला मान देऊन आज महाराजांनी त्यांच्या शब्दाला मान देऊन महाराजांनी इथं सुंदर अशी सेवा केली, त्याबद्दल महाराजांना कोटी कोटी धन्यवाद. हरिभक्तपरायण भागवताचार्य महादेवजी महाराज महाराजांना कोटी कोटी धन्यवाद. महाराजासोबत आलेले गुणीजन मंडळ, गायक वादक सर्वांना महाराजांच्या वतीनं, जरांगे दादा यांच्या वतीनं, समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीनं कोटी कोटी धन्यवाद. समस्त एक तरुण मंडळ व काही म्हातारे वृद्ध मंडळ आहे, दादांना त्यांनी सूचना दिलेली आहे, त्यांनी दादाची सूचना पाळावी ही सर्वांना विनंती. गावातील सर्व पुरुष मंडळ, महिला मंडळ सर्वांनी उद्यापासून जास्तीच्या संख्येने उपस्थित राहावा ही सर्वांना विनंती. उद्याचे होणारे हरिकीर्तन हरिभक्तपरायण बालकीर्तनकार चैतन्य महाराज आळंदी देवाची यांचं ठीक नऊ ते अकरा हरिकीर्तन होणार आहे. सर्व सर्व भाविकांनी याची नोंद घ्यावी.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू धनंजय भैया देशमुख आलेले आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि हे लाईव्ह दृश्य जास्तीत जास्त मराठा बांधवांपर्यंत शेअर करायचं आहे. शिष्टमंडळमध्ये नाही, ते उचले मंडळमध्ये. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि हे लाईव्ह दृश्य जास्तीत जास्त बांधवांपर्यंत शेअर करायचं आहे.
संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी प्रचंड गर्दी वाढलेली आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य अंतरवाली सराटीमधून आणि आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं. काही नाही. जय शिवराय. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि हे लाईव्ह दृश्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हे जे उपोषणकर्ते आहे त्यांची भेट घेत आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. सेलून मराठा बांधव जुळलेले आहे.
तिथं समोर आज जागा नाही थोडी, थांबा. ठेव खाली, लक्ष. आवाज येते का ऐका? किती या मोठे.
मारून टिप्परनं हे केलं. तो थोड्या वेळ नेईपर्यंतच गेला म्हणजे
त्रेचाळीस होतं. सगळं बघितलं तर असं वाटतं की यार इथं बलिदान होतं, होतंच का काही काही असं बुद्धी लोकांनी अशा प्रकारे.
आणि आता ते कोपर्डीच्या मुलीचं जसं होतं तसं संतोष भाऊचं एक काहीतरी ह्या असेल काहीतरी विधी तसं.
हम्म. हा. हा.
पण हे इतकं बेकार केलं ना, अं, म्हणजे शब्दात नाहीच हे करता येत.
हो. मला लय तकलीफ झाली, सगळे जमणार सगळे.
आम्ही चार पाच चार पाच दिवस झोपलो नाही, डोळ्यात पाणी यायचं ते बघून.
आणि मला एक काय असं होतं, एक दुःख तर एवढं मोठं होतं, पण आपण जर त्याच्यात लढलो नसतो तर मग आपल्याला हे आरोपी मध्ये धरता आले नसते.
नसतं.
मेन माणसं आता जायला एवढं करावं लागलं.
आणि गावकरी एक जेवढं दुःख मला तेवढं गावाला, गावानं सगळ्या गावाची एकी किती महत्वाची असते कळली ना.
सगळं गाव.
अख्खं गाव.
आम्ही आमच्या प्रत्येक एरियामध्ये कॅन्डल मार्च
मनोज दादा जे आले ना,
हा हा हा
काढला पोलीस स्टेशनला
तो टर्निंग पॉईंट ठरला.
हो. हा.
मनोज दादा आले ते तुम्हाला टर्निंग पॉईंट ठरला.
नाही नाही दादाच्या व्यतिरिक्त म्हणजे तिथं काही जर कोणी आला असतं काही होत नव्हतं.
नव्हतं.
दादानं तिथं आल्यापासून म्हणजे काही झालं.
तुम्हाला एक ताक वेगळी हे भेटली.
नाही मग आठ तास थांबले दादा तिथं, आठ तास होते.
पहिल्या दिवशी म्हणले हे दादा
हा
संभाजी महाराजांच्या नंतर संतोष भाऊच हाल
इतर पण बरं का, इतर पण भडके
हो.
जराशे सोडून.
न ऐकण्यासारखे न बघण्यासारखे ते
लय हाल करतो, लय हाल.
त्या कुत्र्यांना सुद्धा तशीच तशीच हाल करून मारले.
ते म्हणला तिथं, ते म्हणलं तुम्ही मला तिथं थांबून मारायचं असेल तर घेऊन येतो, तुम्ही हे काय केलं असं, तुम्ही इकडं कुठं आणलं.
तसंच मारणार. म्हणजे भाऊ, पुण्यातल्या सिटींपासून या बाबतीत गोष्ट आमच्या सगळ्यांची चर्चा आली.
हा.
त्यांनी एवढी हळहळ व्यक्त केली, आमच्या आयुष्यात आम्ही कधीच हे बघितलं नाही.
लय लय
म्हणजे पोलीस असून त्यांनी सांगितलं की माय, त्यामुळे ते म्हणले की
लय. आणि काय होतं, जीव त्याचा जास्त माझ्यापेक्षा अजून वीक होता, माझ्यापेक्षा वीक होता.
ना नाही नाही त्या त्या एकट्याला गाठून काय असं आमच्यासारख्याच्या सगळ्याच्या मॉबमध्ये येऊन बघायचं होतं ना मला, असे शर्ट झाले कुत्रे वगैरे, लेकरांचं वाटोळं करून.
तो मागच्या व्हिडिओमध्ये ते हमेशा पहिल्यापासून
म्हणजे एक कुत्रा सुद्धा नाही का मध्ये झालं काही, म्हणजे हस्तक्षेप आहे किती संशय करण्याची सुरुवात नाही. सगळे एकत्र लेकरं, म्हणजे अक्षरशः मुलगा छोटा एकदम खराब झाला, काय कळतं.
हे
खूप वाईट झालं.
आणि त्याला सोडणार
नाही नाही सोडणार नाही. नाही आता आपणच आपला लढा बंदच करायचा नाही.
काही नाही धनंजय भाऊ, आम्ही मजबूतीनं
एक चांगली गोष्ट आहे, अख्खा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे, मराठा समाज अख्खा
सगळा समाज आहे, सगळा सोबत.
अठरा कोटी महाराष्ट्र पूर्ण
सोबत आहे.
कधी पण तुम्ही हाक द्या, आम्ही आहेतच.
देश आहे तुमच्या
हा
हा नाही ना,
हा, उपोषणाला बसायची जरी वेळ आली तरी पण आम्ही
हा, त्याला सोडायचंच नाही.
तिथं आम्ही ह्यात येतो, तिथं मस्साजोगला बसतो आम्ही.
आहे. हा
हा,
हा.
आपल्याला जे दादा भूमिका घेतील
हा.
दररोज दादा नाव घेतो.
बसतो.
हा.
दादा म्हणतील ते आपण
बरोबर आलो.
हो, दादा म्हणतील तसं आम्ही सुद्धा तुमच्या संतोष भाऊ,
पण
हो.
आमच्या घरात तर कसं झालं माहिती का,
भाऊ,
हा.
तर जो माझा भाऊ गेला ना त्याची पण माझ्या लग्नाला आले तशीच झाली.
आम्ही जायच बसलो होतो.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
त्यांना थोडा आराम करू द्या आता.
धन्यवाद, तुम्ही इथंच बसा आता त्या गादीवर,
हो ताई.
ते आणू
हा.
त्या गादीवर
शकत नाहीत, पण आम्ही
तुमच्यासोबत आहे.
यांना जर
जे मारेकरी आहेत त्याला फाशी होईपर्यंत आपण शांत बसणार नाही.
सगळ्याला फाशी दिली.
त्याने असे प्रतिमोर्चे काढायचे नाही पाहिजे त्यांनी.
जाऊ द्या ना, त्यांचं कळलं ना.
कळलं की एकदा
एक केला त्यांना असं लगेच लक्षात आलं काय होतंय ते.
उलट जनतेला कळालं ना, सगळ्यांना, लोकांना कळलं, महाराष्ट्राला कळलं.
कळली.
आमच्या इथला
नंतर नंतर.
दोन मिनिटं बंद करा रेकॉर्डिंग सगळं बंद करा.
बरोबर.
व्हिडिओ बंद करा.